मध्यवर्ती बसस्थानकासमोरील अंडरपासमध्ये पाण्यामध्ये बुडून एकाचा मृत्यू. बाजूला असलेल्या वस्तीधारकांनी पाणी न काढू दिल्यामुळे घडली मोठी घटना. अकोला शहरातील मध्यवर्ती बसस्थानकासमोरील अंडरपासमध्ये अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. शहरातील मध्यवर्ती बसस्थानकासमोरील अंडरपासमध्ये 12ही महिने पाणी साचलेले असते आणि गुरुवार रोजी सकाळीच पहाटेच्या सुमारास या अंडरपासमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसताच एकच धावपळ उडाली. घटनेची माहिती सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले होते आणि अद्यापपर्यंत मृतदेहाची ओळख पटली नसून हा अपघात आहे की घातपात की आणखी काही याचा तपास सिटी कोतवाली पोलीस करीत आहे. प्राप्त माहितीनुसार सदर अंडरपासमध्ये महानगरपालिकेतील अग्निशामक विभाग हा सदर अंडरपासमधील सोमवार दिनांक 14 जुलै रोजी पाणी काढण्यास गेले असता बाजूला असलेल्या वस्तीधारकांनी अग्निशामक विभागाला पाणी काढण्यास मनाई केली होती. कारण हे पाणी काढल्यास संबंधित वस्तीमध्ये चिखल निर्माण होतो म्हणून सदर कर्मचाऱ्यांना अश्लील शिवीगाळ तसेच मारहाणीच्या धमक्या देण्यात आल्या होत्या. त्यामुळे महानगरपालिकेतील अग्निशामक विभाग हा तेथून पाणी न काढता परत चालला आला आणि अग्निशामक विभागातील कर्मचाऱ्यांनी संबंधित घडलेला प्रकार हा वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितला आणि मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे असेही बोललं जात आहे. विशेष म्हणजे या अंडरपासमध्ये 1.5 ते 1.75 लक्ष रुपयांचा पंप बसवण्यात आला होता. तो सुद्धा चोरीला गेला असून याविषयी संबंधित कंपनीने तसेच अधिकाऱ्यांनी पंप चोरीला गेल्याची तक्रार सुद्धा पोलीस स्टेशनला केली नसल्याचे बोलले जात आहे. तसेच या अंडरपासमधील लोखंडी जाळ्या तसेच लाईट चोरून नेल्या जात आहेत. तर सदर अंडरपासमध्ये पाणी नसल्यावर रात्री बेरात्री लुटमारीच्या घटना सुद्धा घडत असून अंडरपास सामान्य नागरिकांसाठी जीवघेणा ठरला आहे.
आम्हाला सकाळी माहिती पोलीस स्टेशनला माहिती झाली की बसस्टँडच्या समोरील तळघराचा जो हे रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये पाणी साचलेलं आहे. त्या पाणी साचलेल्यामध्ये एक इसम डुबलेला आहे. तसेच आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचलो. सदरची घटनास्थळाची पाहणी केली असता त्या ठिकाणी तुडुंब पाणी भरलेलं आहे. खालचा तळ रस्ता असलेला त्या ठिकाणी आम्हाला आतमध्ये ज्या ठिकाणी 20 ते 25 फूट पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी एक बॉडी पुरुष इसमाची दिसली. वरून आम्ही पब्लिकच्या साहाय्याने आम्ही स्वतः पाण्यामध्ये उडी घेऊन त्या इसमास रस्सीच्या साहाय्याने आतमध्ये जाऊन बाहेर काढलेत.
आज मी आता चाललो होतो, आपले पत्रकार बंधू हे सर्व गर्दी दिसली मला, मी थांबलो इथे. अंडरपास मध्ये 20-25 फूट पाणी आहे, तर मागील महिनाभर पासून पाणी आहे. हे जे मेंटेनन्स आहे याच्या मेंटेनन्स जे आहे ते मेंटेनन्स झाला नाही आतापर्यंत, पाणी निघत नाही. कोणता अधिकारी त्यांच्या कानावर जी रेंगत नाही. आता जे साळुंके साहेब आहेत, सोळंके साहेब आहेत, त्यांच्यावर मी बोललो, ते इथून इथे येऊन पाहत नाही. त्या माणसाचा जीव गेलेला आहे, आता तो भरपाई कोण करून देणार? हा नदी थोडी आहे, हे मोरणा नदी थोडी आहे, अंडरपास हे लोकांसाठी जाण्यासाठी मार्ग आहे. या मार्गावर इतकं पाणी आहे, याचं कोणीही वाली नाही आहे. हे सबका साथ खुद का विकास असा अंडरपास झालेला आहे. आता मी चाललो कोतवालीत, आमचे जे पदाधिकारी सर्व बोलवतो आणि त्या झेंडूची कंपनी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, ही आमची मागणी आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.